नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना डोकेदुखीचा त्रास असतो, परंतु काही जणांना मात्र अचानकपणे डोकेदुखीचा त्रास होतो. तर आपल्याला कायमस्वरूपी जर डोकेदुखीच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका हवी असेल, किती जुनाट आणि किती भयंकर जर डोकेदुखी असेल तरी देखील मायग्रेनच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी तुम्ही एक सफरचंद म्हणजे ॲपल घ्या आणि हा चिरून याप्रमाणे याचे दोन भाग करा आणि दुसरे म्हणजे याप्रमाणे लवंग घ्यायचे आहेत. परंतु आता लवंग घेताना हे बघा, याचा जो फूल असतो ना, हा फूल अखंड हवा अशा यासाठी लवंग वापरायचे आहेत. आणि या ज्या लवंग आहेत याप्रमाणे यामध्ये टोचायच्या आहेत. साधारण 5 लवंग आपल्याला यामध्ये टोचायचे आहेत. आणि हो, जर आपले कायमच डोके दुखत असेल ना तर यासाठी कोमट तेल करून जे तेल तुम्ही वापरत असाल त्या तेलाने छान मसाज करायचे आहे. तसेच कडक कडक मस्त आल्याचा चहा जरी तुम्ही पिलात ना तरी देखील डोके त्यामुळे थांबते. हे बघा, याप्रमाणे हे जे आहेत ना हे प्रेस करून घ्या आणि हे असेच रात्रभर ठेवून द्यायचे आहे. झाकून हे असेच ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या अनाशापोटी म्हणजेच उपाशीपोटी हा जो ॲपल आहे हा ॲपल या लवंगसोबत असाच चावून चावून खायचा आहे. हे आपल्याला फक्त 7 दिवस दररोज करायचे आहे. यामुळे आपले कितीही डोके दुखत असेल, मायग्रेनचा त्रास असेल तरी देखील निघून जाण्यास मदत होते. आणि जर नॉर्मल त्रास असेल ना तर 1 किंवा 2 वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो. परंतु जुनाट आणि जास्त त्रास असेल तर हा उपाय 7 दिवस करा. 7 दिवसानंतर 2-3 दिवस सोडून द्या आणि पुन्हा 7 दिवस करा. कारण कसे आहे, जर जुनाट त्रास असेल तर त्याला जास्त वेळ लागेल आणि आपण म्हणू एक वेळेस केले आणि झाले तर असे नाही, थोडा वेळ द्या. कुठलाही आयुर्वेदिक उपाय करताना त्याला थोडा वेळ दिला ना तर यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होतो आणि सहजतेने तुम्ही घरच्या घरी हा उपाय करू शकतात. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता, पूर्णपणे फायदा होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.